मराठी असे आमुची मायबोली, जरी आज ती राजभाषा नसे, नसो आज ऐश्वर्य या माऊलीला, तरी ती जगामध्ये श्रेष्ठ असे.
भाषेचं त्यांनी लेखन केलं. नटसम्राट, विशाखा इतकी नाटकं लिहिली.
श्रावणात घननिळा बरसला, रिमझिम रेशीम धारा, उलगडला नाडातून अवचित हिरवा मोर पिसारा.
उभ्या पिकातल ढोर, आधी हाकला हाकला फिरून येत पिकावर.
काटले चैत्र मासी म्हणून गेलो प्रभू राम दर्शनासी. आज रामाचा जन्मदिवस येई, मंदिरी जाया.
माझ्या परसात माहेरी जसुवासाची,
माहेरी जसुवासाची
करबरसात, सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी पळी मन खंतवत, विसरले बघ.
आणि काव्याच्या दृष्टीने थिल्लर वाटतात. असल्या तर असू दे आणि फसल्या तर फसू दे, तरी सुद्धा प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं. तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं, मराठीतून ईश म्हणून प्रेम करता येतं आणि उर्दूमध्ये इश्क म्हणून.
घाशीराम कोतवाल. वा. अजून बटाट्याची चाळ.
बटाट्याची चाळ.
व्यक्ती आणि वल्ली.
व्यक्ती आणि वल्ली. Very good. गुळाचा गणपती. पण तो प्रख्यात अत्रे होता का पु ल देशपांडे होते?
पु ल देशपांडेंचं काम केलंय त्यांनी.
त्यांनी काम केलंय. कुठला पिक्चर बरं?
गुळाचा गणपती.
गुळाचा गणपती.
पिक्चरचं नाव.
Very good. लंडनचं आहे का हे पु ल देशपांडेचं? मला माहिती नाहीये. अरे वा, शुभदा दुधभाते. Very good. Surekha Dudhbhate पण. चला आपण
मी माझे मावळू सर्व तू.
तुझे उगवू आता, मी तू पण जगन्नाथा, होऊ एकची तत्वता.
बहिणाबाई चौधरी. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिर येत पिकावर. मन.
लोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात, चिऊताई परसात वेलीवर, मिटल्या झोपल्या ग जाई जुई, मीठ पापण्या डोळ्यांची गाते तुला मी.
घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीच्या सुवासाची कर बरसात. फिरून फिरून सय येई गळानी दाटला चंद्र.
या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज न्याहाळतो.